नमस्कार इतिहास मित्रांनो, स्वराज्याचे युवराज शंभूराजांनी सिंहाचा जबडा फाडला होता हे तुम्ही कुठे ना कुठे ऐकलेच असेल. आता अगोदर या कथेचा सारांश सांगतो आणि त्यानंतर या कथेमागील कथा सांगतो. तर ही कथा अशी सांगितली जाते. शंभूराजे रायगडाकडे जात असताना काही सैनिक पुढे चालत होते. या सैनिकांना जंगलातून जाताना सिंहाचे बछडे वाटेवर दिसले. त्यांनी हे बछडे धरले. हे बछडे ओरडू लागले. बछड्यांचा आवाज ऐकून सिंहीण या सैनिकांच्या रोखाने चाल करून आले. सैनिकांनी ते बछडे खाली टाकून दिले. सिंहीण हे बछडे घेऊन झाडीत निघून गेली, पण एक मोठा नरसिंह यामुळे चवताळून या सैनिकांच्या अंगावरती चालून आला. त्या सिंहाने या सैनिकांच्या वरती हल्ला केला. हे सैनिक सैरावैरा पळू लागले. त्यांना अक्षरशः घाम सुटला. एका सैनिकाला त्या सिंहाने फाडून टाकले. बाकी सैनिक जीवाच्या आकांताने सैरावैरा पळू लागले. सैनिकांचा आरडाओरडा आणि त्या सिंहाच्या गर्जना ऐकून मागून येत असलेले संभाजीराजे तलवार घेऊन धावत पुढे आले. हे पाहून त्या सिंहाने शंभूराजांच्या वरती झडप घातली. या झटापटीत संभाजीराजांच्या हातातली तलवार निसटून पडली. पण त्या सिंहाने पुन्हा झडप घालताच संभाजीराजांनी त्या सिंहाला मानगुटीला पकडून एखादे मांजर फेकून द्यावे तसे फेकून दिले. तो सिंह चिडून परत चालून आला. यावेळी शंभूराजे अत्यंत चपळाईने त्या सिंहाची आयाळ धरून त्या सिंहाच्या पाठीवरती स्वार झाले. सिंहाच्या पाठीवर घट्ट मान ठोकून शंभूराजांनी आपल्या दोन्ही हातांनी सिंहाचा वरचा आणि खालचा जबडा पकडला. आपली ताकद पणाला लावून संभाजीराजांनी या सिंहाचा हा जबडा टराटरा फाडला. त्या सिंहाचे वरचे खालचे सर्व दात पडले. हा सिंह मातीत गडाबडा लोळू लागला आणि मरण पावला. असे होते शंभूराजे. सिंहाच्या हल्ल्यामुळे मरतील तर ते शंभूराजे कसले? जंगलाचा राजा असलेल्या सिंहाला स्वराज्याचा राजा असलेल्या शंभूराजांनी आसमान दाखवले. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ही जात मराठ्यांची ही कविता या प्रसंगावरूनच रचली गेलेली आहे. इतिहास समजून घेऊन आणि सर्व अभ्यास सखोल करूनच आम्ही ही घटना तुमच्यासमोर मांडलेली आहे. संपला या कथेचा सारांश. खरे तर कुणालाही जास्त माहिती नसलेल्या पण तरीही अत्यंत सुप्रसिद्ध असलेल्या एका कादंबरीकाराने आपल्या कल्पनेने रचलेली ही संपूर्णपणे खोटी अशी कथा आहे. छत्रपती संभाजीराजांचे शौर्य आणि धाडस, प्रचंड संकटांना बेधडक भिडण्याचा मोठा आत्मविश्वास आणि जीवाची पर्वा न करता, न घाबरता संकटावरच हल्ला करून त्याचा नाश करणारी उसळणारी वृत्ती याचे प्रतीक म्हणून शंभूराजांची सिंहाचा जबडा फाडतानाची चित्रे किंवा तसे त्यांचे पुतळे आपल्याकडे उभारले जातात. असे शंभूराजांचे पुतळे काही ठिकाणी आहेत. पण हे पुतळे छत्रपती संभाजीराजांच्या दुर्दम्य इच्छाशक्तीचे प्रतीक आहेत.
पण कादंबरीतल्या कथावरून, कवितावरून आणि अशा पुतळ्यांच्यावरून शंभूराजांनी खरोखरच सिंह फाडला होता अशी समजूत करून घेतली की मगा सांगितलेल्या कथेसारख्या कथा जन्माला येतात. मग ही कथा खरी वाटावी म्हणून जागा, प्रसंग, शंभूराजांच्या बरोबर कोण कोण होते, शंभूराजे आणि त्या सिंहामधली लढाई कशी कशी झाली, हे सगळे मनाने रचून एक अंगावर काटा आणणारी पण पूर्णपणे खोटी असलेली कथा अगदी खऱ्या असल्याच्या आविर्भावात सांगितली जाते. खरे तर ही दंतकथा सुद्धा नाही किंवा पारंपरिक अगदी सांगोवांगीची कहाणी देखील नाही. हे केवळ स्वप्नात केलेले कल्पनारंजन आहे. याला सत्य म्हणून आणि इतिहास म्हणून किंमत अक्षरशः शून्यच आहे. आपल्या भारतात सिंह हा प्राणी महाराष्ट्राच्या उत्तरेला, नर्मदा नदीच्याही उत्तरेला, मध्य आणि उत्तर हिंदुस्थानामध्येच पूर्वी होता. गुजरात ते ओरिसा आणि अगदी दिल्ली हरियाणा ते मध्य प्रदेश या भागातील सिंह कधी आणि कसे कसे नामशेष होत गेले याचे रेकॉर्ड आणि रिपोर्ट देखील उपलब्ध आहेत. अखेर फक्त गुजरातमधील गीर भागामध्येच आपले हे भारतीय सिंह किंवा आशियाई सिंह शिल्लक राहिले. त्यानंतर या सिंहांच्या रक्षणासाठी गीरचे सिंहांचे अभयारण्य निर्माण करण्यात आले आणि त्यामुळे आता भारतामध्ये आपल्याला सिंह फक्त गीरच्या अभयारण्यातच पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये मांजर कुळातील पट्टेरी किंवा ढाण्या वाघ आणि बिबटे हे दोनच मोठे हिंस्त्र प्राणी पूर्वीपासून आहेत. सिंह हा प्राणी महाराष्ट्रात शिवकाळात किंवा त्यानंतर सुद्धा नैसर्गिक मुक्त अवस्थेत कधीही अस्तित्वात नव्हता आणि तसा कुठलाही पुरावा देखील उपलब्ध नाही. जरी कुणाला तसा उल्लेख सापडलाच तरी सिंहाशी शंभूराजे लढले आणि त्यांनी सिंहाला मारले हे असत्य मुळीच बदलत नाही. मग शंभूराजे सिंह मारायला काय नर्मदेच्या पलीकडे मध्य भारतामध्ये गेले होते का? का गीरच्या जंगलात गेले होते? महाराष्ट्रात आता हे सिंह सिंहासनाच्या चित्रात आणि प्राणीसंग्रहालयातच फक्त पाहायला मिळतात. आता इतकी साधी गोष्ट देखील माहिती नसलेल्या आणि तसल्या कथा सांगणाऱ्यांच्या अकलेची कीव करावी तेवढी कमीच आहे. काही जण आपल्या कथेमध्ये इथे सिंहाऐवजी वाघ हा प्राणी होता असे म्हणतात, पण यांची अक्कल देखील सिंहाऐवजी वाघ म्हणणे एवढ्या पुरतीच मर्यादित आहे. मुळात जाऊन पाहायला गेले तर एखाद्या व्यक्तीने सिंहाशी झुंज घेऊन सिंहाला ठार मारल्याच्या चार कथा युरोपियन देशांच्या पुराणामध्ये दंतकथा म्हणून नमूद झालेल्या आहेत. या चार दंतकथांमधून हर्क्युलस, डेव्हिड, सॅमसन आणि बेनिहा या दंतकथेतील पात्रांनी सिंह कसा मारला होता याचे वर्णन तिकडच्या पुराणामध्ये आलेले आहे. आणि या वीरांची सिंहाविरुद्ध लढतानाची जी चित्रे आणि पुतळे अगदी पूर्वीच्या काळापासून काढली गेलीत आणि आजवर प्रचलित झालेली आहेत, त्या युरोपियन दंतकथांमधील पात्रांच्या चित्रावरून शंभूराजे सिंहाचा जबडा फाडताना, सिंहाशी लढताना वेगवेगळ्या प्रकारची चित्रे आपल्याकडच्या अनेक चित्रकारांनी काढलेली आहेत. आणि हा सगळा गेल्या 15-20 वर्षातला आधुनिक काळातला प्रकार आहे. सॅमसन या युरोपियन लोकांच्या दंतकथेतील पात्राची फार पूर्वीपासून काढली गेलेली काल्पनिक चित्रे आणि शंभूराजांची सध्याची प्रचलित चित्रे एकत्र पाहिली की हे सत्य सरळ उघड होते. तर अशी आहे शंभूराजांच्या सिंहाशी लढतानाच्या आणि सिंहाचा जबडा फाडतानाच्या चित्रांमागील आणि पुतळ्यांमागील युरोपियनांच्या पुराणातील दंतकथेची पार्श्वभूमी. खरे तर या असल्या दंतकथा खऱ्या असल्याच्या आविर्भावात अगदी इतिहास म्हणून सांगणाऱ्या भुरट्यांच्या बंडलबाजीमुळे आपल्या इतिहासाचे नुकसान होत आहे. या असल्या कथांच्या प्रचारामुळे आपल्या इतिहासात खरोखरच लढलेले आणि अगदी अशक्य प्राय कामगिऱ्या केलेले आपले पराक्रमी स्वराज्यवीर हे लोकांना या असल्या बंडल कथामुळे या कथेतील अशक्य गोष्टी सारख्याच दंतकथा वाटू लागतील. आता तुम्ही म्हणाल, असल्या खोट्या कथा सांगणाऱ्यांना थोडी सुद्धा लाज शरम कशी वाटत नाही? यांना आपल्या इतिहासाचा अभिमान काय असतो का नाही? इतिहासाचा हे लोक अभ्यास करतात का नाही? तर काय असते, असल्या भुलवून टाकणाऱ्या आणि लोकांचे मनोरंजन करणाऱ्या कथांमधून मिळणारा प्रसिद्धी आणि पैशासमोर कसली आली आहे लाज आणि कसली आली आहे शरम. आणि यातूनच यांना इतिहासाचा किती अभिमान आहे आणि त्यांचा अभ्यास किती आहे हे देखील सरळच कळते. खरे सांगायला गेले तर आपण मांडतोय ते खोटे आहे हे माहिती असूनही आपल्या कादंबरीमधील कथा रंगवण्यासाठी बेधडकपणे हे असले कादंबरीकार आणि कथाकार आपल्या इतिहासातील खरोखर होऊन गेलेल्या आपल्या पराक्रमी वीरांना त्यांच्या कथांमधील पात्रे बनवून टाकतात आणि त्याच पद्धतीने वापरतात आणि स्वतःच्या मनाने रचलेल्या काल्पनिक घटनेत या ऐतिहासिक व्यक्तींच्या पात्रांकडून काय वाटेल ते करवून घेणे हा तर यांचा प्रसिद्धी आणि पैसा मिळवण्याचा मुख्य धंदा आहे. इतिहास आणि ऐतिहासिक व्यक्ती अशा प्रकारे वापरणाऱ्यांच्या मध्ये इतिहासाचा अभिमान किती असेल आणि इतिहासाचे ज्ञान किती असेल हे तर स्पष्टच दिसते ना. खरे तर असल्या काल्पनिक कथा सांगणाऱ्यांना आपण सांगतोय ते खोटे आहे हे माहिती असते, त्यामुळे त्यांना मूर्ख किंवा अडाणी म्हणता येणार नाही. तर हे ऐकणाऱ्या शिवभक्तांनाच मूर्खात काढण्याचा प्रकार हे लोक करत असतात. शंभूराजे म्हटले की अतीव भक्तिभावाने आणि श्रद्धेने अशा प्रकारच्या कथा ऐकणारे आणि त्यामुळे अत्यंत भारावून जाणारे अनेक भोळे शिवशंभू भक्त आहेत. याच शिवभक्तांच्या भावनांचा गैरफायदा हे खोटारडे लोक घेत असतात. खरे तर इतिहासातून प्रकट होणारा शंभूराजांचा पराक्रम, त्यांचे शौर्य, त्यांचे धाडस हे इतिहासाचा पूर्ण अभ्यास करून व्यवस्थित पद्धतीने समोर मांडायला पाहिजे.
पण तो इतिहासाचा किचकट अभ्यास करायचा कुणी? त्यापेक्षा असल्या खोट्या कथा सांगून ऐकणाऱ्याला गंडवणे हा धंदा जोरात चालतो ना. या थापाड्यांना आपण इतिहासाचं नुकसान करतोय हे कळत असते, पण वळत नाही, ते केवळ पैशामुळे आणि प्रसिद्धीमुळे. कथा कादंबऱ्यातून, व्याख्यानातून, चित्रपट, मालिका आणि यूट्यूबमधील व्हिडिओमधून आपले छत्रपती अशा प्रकारे खोट्या कथा रंगवायला एखादे पात्र म्हणून वापरणे हा अत्यंत खालच्या दर्जाचा गुन्हा आहे. आपल्या इतिहासाचा आणि आपल्या छत्रपतींचा हा तर उघड उघड अपमानच आहे. आपल्या ज्वलंत इतिहासाचा अशा प्रकारे बाजार मांडला जातो आहे. जिथे कुठे असे बाजारू दिसतील तिथे त्यांना पुराव्यानिशी खोडून त्यांची जागा ही दाखवून दिलीच पाहिजे. तर शेवटी सारांश काय? शंभूराजांनी सिंह फाडल्याचा प्रसंग केव्हा, कुठे आणि कसा घडला? तर कादंबरीकाराने किंवा खोट्या कथा रचणाऱ्याने आपल्या दिव्य दृष्टीने हा प्रसंग अगोदर पाहिला. मग त्याने आपल्या प्रचंड कल्पनाशक्तीने सिंह हा प्राणी महाराष्ट्रात उत्पन्न करून तो जंगलात सोडला. त्यानंतर त्याने शंभूराजांना त्या जंगलात जायला लावले. त्या सिंहाला शंभूराजांच्यावर हल्ला करायला लावला. आता यामध्ये हा सिंहच मेला पाहिजे, नाहीतर इतिहासात फार मोठा घोटाळा होईल. या अत्यंत उदात्त भावनेने अत्यंत विचार करून त्या कादंबरीकाराने त्या सिंहाचा जबडा शंभूराजांच्याकडून फाडून टाकला. आणि अखेर हा प्रसंग इतिहास म्हणून कुठे नमूद झाला? तर त्या कादंबरीकाराच्या त्या विशिष्ट कादंबरीमध्ये ठराविक नंबरांच्या पानामध्ये नमूद पण झाला. कादंबऱ्या, चित्रपट, मालिका, व्याख्याने आणि यूट्यूबवर असल्या खोट्या कथा मांडणाऱ्या आणि सांगणाऱ्यांना पुरावा विचारायचा नसतो. आता मुळात आडातच नसल्यावर या पोहऱ्यांच्या मध्ये हा पुरावा कुठनं येणार? यामुळे यांना पुरावा विचारण्यात काहीच अर्थ नसतो. खरे तर चित्रपट आणि मालिकामध्ये असलं जे काही दाखवलं जातं ते खरे बिलकुल नसते आणि कादंबरी म्हणजे इतिहास नसतो, एवढे जरी आपल्याला यातून ध्यानात आले तरी पुष्कळ झाले. तर अशी ही शंभूराजांनी सिंहाचा जबडा फाडल्याची कथा, त्या कथेमागची कथा आणि ती रंगवून खरे असल्याच्या आवेशात सांगणारे बंडलबाज. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल, यातून काहीतरी नवीन कळाले असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel आवर्जून सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.